नमस्कार. आज आपण एका अम, खूप महत्त्वाच्या आणि तितक्या चर्चेतल्या संकल्पनेबद्दल बोलणार आहोत, चातुर्वर्ण्य. हे नाव ऐकलं की खूप वेगवेगळे विचार मनात येतात, पण आज आपण जरा खोलात जाऊन पाहूया की ही संकल्पना नेमकी काय होती आणि प्राचीन काळात ती का मांडली गेली असावी.
हो, नमस्कार. आणि हे समजून घेणं खरंच महत्वाचं आहे, कारण अनेकदा काय होतं की मूळ संकल्पना आणि तिचा नंतरचा प्रवास यात खूप फरक पडतो.
अगदी.
आपल्याकडे जी माहिती आहे त्यानुसार चातुर्वर्ण्य संकल्पनेचा मूळ उद्देश हा समाजाला एकसंध ठेवणं होता. म्हणजे प्रत्येकाला त्याच्या नैसर्गिक गुणांनुसार, क्षमतेनुसार काम करण्याची संधी मिळावी.
म्हणजे गोंधळ होऊ नये समाजात म्हणून.
हो, गोंधळ टाळणं, सगळ्यांच्या गरजा पूर्ण होणं आणि एक सामाजिक सुसूत्रता आणणं हा त्यामागचा विचार दिसतो.
मला वाटतं हे एका मोठ्या कुटुंबासारखं आहे. म्हणजे घरात कसं असतं, प्रत्येकजण वेगळं काम करतो, कोणी कमावतं, कोणी घर सांभाळतं, कोणी काळजी घेतो आणि सगळ्यांच्या कामामुळे घर नीट चालतं.
अगदी तसंच. हाच विचार दिसतो यामागे. आणि आजची जी आपली चर्चा आहे ती मुख्यत्वे चातुर्वर्ण्य संकल्पना गुणकर्म विभागाचे स्पष्टीकरण यावर मिळालेल्या काही निवडक माहितीवर आधारित आहे.
उत्तम. म्हणजे आपल्या चर्चेला एक आधार आहे. मग सुरुवात कुठून करायची? या संकल्पनेचा मुख्य आधार किंवा उल्लेख कुठे सापडतो?
याचा एक खूप स्पष्ट आणि महत्त्वाचा संदर्भ आपल्याला भगवद्गीतेमध्ये सापडतो.
भगवद्गीतेत?
हो, चौथ्या अध्यायात भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात, चातुर्वर्ण्यं मया सृष्टम गुणकर्म विभागशः. हा श्लोक म्हणजे मला वाटतं या संकल्पनेचा गाभा आहे.
गुणकर्म विभागशः.
हं.
यातच सगळं सार आहे असं वाटतंय. गुण म्हणजे स्वभाव किंवा क्षमता आणि कर्म म्हणजे काम आणि विभागशः म्हणजे त्यानुसार विभागणी, असा अर्थ घेऊया का?
अगदी बरोबर पकडलंय. याचा सरळ अर्थ हाच आहे की ईश्वराने किंवा व्यवस्थेने जे चार वर्ण निर्माण केले ते व्यक्तीच्या जन्मावर आधारित नाहीत, अजिबात नाहीत.
अच्छा.
ते पूर्णपणे त्या व्यक्तीच्या अंगभूत गुणांवर, म्हणजे तिचा स्वभाव, तिचा कल, तिची क्षमता काय आहे आणि तिच्या कर्मांवर, म्हणजे ती काय काम करते, तिची भूमिका काय आहे, यावर आधारित आहेत. जन्म हा निकष नाहीच.
हे हे खूपच महत्वाचं आहे, कारण आजकाल आपण वर्ण म्हटलं की नकळतपणे जन्माचा संबंध जोडतोच जोडतो.
बरोबर. पण मूळ संकल्पना सांगते की तुम्ही कुठल्या कुटुंबात जन्माला आला आहात यापेक्षा तुमच्यात गुण कोणते आहेत आणि तुम्ही कर्म कोणतं करता हे जास्त महत्वाचं आहे.
हम्म.
आणि हे स्पष्ट करण्यासाठी काही उदाहरणं पण आहेत आपल्या माहितीमध्ये. जसं की समजा एखादी व्यक्ती ब्राह्मण कुटुंबात जन्मली, पण तिचा कल ज्ञानार्जनाकडे किंवा शांतवृत्तीकडे नाहीये.
मग?
उलट तिच्यात शौर्य आहे, धाडस आहे, नेतृत्व करण्याची इच्छा आणि क्षमता आहे. तर मूळ संकल्पनेनुसार तिला क्षत्रिय स्वभावाची व्यक्ती मानलं जायचं, तिच्या जन्माकडे न पाहता.
म्हणजे तिच्या नैसर्गिक गुणांना आणि कामाला प्राधान्य दिलं गेलं, कुटुंबाची पार्श्वभूमी महत्वाची नाही ठरली.
याच्या उलट पण काही उदाहरण असेल ना?
जिथे परंपरेने शेती किंवा व्यापार करतात, पण त्या व्यक्तीमध्ये ज्ञान मिळवण्याची प्रचंड इच्छा आहे, बुद्धी तीव्र आहे, शिकण्याची शिकवण्याची आवड आहे.
तर
तर तिला ज्ञान मिळवून ब्राह्मण वर्णाचं कार्य म्हणजे अध्ययन, अध्यापन किंवा मार्गदर्शन करण्यापासून कोणी थांबवू शकत नव्हतं. तिला ती संधी उपलब्ध होती.
अच्छा.
यातून काय दिसतं तर ही व्यवस्था जन्माने जखडलेली नव्हती, ती लवचिक होती, प्रवाही होती, व्यक्तीच्या विकासाला वाव देणारी होती.
ही लवचिकता आणि प्रवाहीपणा खरंच विचार करायला लावणार आहे, कारण आपल्या मनात जी प्रतिमा आहे ती एकदम विरुद्ध आहे, एका बंदिस्त जन्माधारित रचनेची. मग हे चार वर्ण नेमके कोणते होते आणि त्यांची गुणकर्मानुसार वैशिष्ट्य काय सांगितली आहेत?
हो, ते आपण सविस्तर पाहूया. पहिला वर्ण आहे ब्राह्मण. या वर्णाचं मुख्य काम होतं ज्ञान मिळवणं आणि ते समाजाला देणं.
म्हणजे शिक्षण, अध्यापन वगैरे.
हो, वेदाध्ययन, शास्त्रचिंतन, शिकवणं, यज्ञयाग करणं आणि समाजाला नैतिक धार्मिक मार्गदर्शन करणं ह्या जबाबदाऱ्या होत्या.
आणि ह्यासाठी आवश्यक गुण कोणते मानले जात असतील? स्वाभाविक आहे, ज्ञानाशी संबंधितच असणार.
अगदी. मनावर आणि इंद्रियांवर संयम, सात्विक वृत्ती, सत्य बोलणं, क्षमाशीलता, प्रामाणिकपणा, तीव्र बुद्धिमत्ता आणि धर्माचरणात निष्ठा हे गुण महत्वाचे मानले गेले.
प्राचीन उदाहरणं आठवतात का काही?
हो, अर्थातच. व्यास ऋषी, वसिष्ठ ऋषी, एवढंच काय वाल्मिकी ऋषी, जे मूळचे शिकारी होते पण नंतर ज्ञानाने ब्राह्मणत्वाला पोहोचले.
हम्म, बरोबर. आणि आजच्या काळात जर तुलना करायची झाली तर कोण येतं या प्रकारच्या कामात?
आजच्या समाजातले शिक्षक, प्राध्यापक, संशोधक, वैज्ञानिक, तसेच तत्वज्ञ, विचारवंत जे समाजाला वैचारिक दिशा देतात, त्यांच्या कामामध्ये आपल्याला ब्राह्मण वर्णाच्या कार्याचा प्रतिबिंब दिसू शकतं. अर्थात हे थेट समीकरण नाही, पण कार्यात्मक साम्य आहे.
समजलं. ज्ञानाचं कार्य झालं. मग दुसरा वर्ण?
दुसरा वर्ण म्हणजे क्षत्रिय.
बर.
नावाप्रमाणेच यांचं मुख्य कर्तव्य होतं समाजाचं आणि राष्ट्राचं संरक्षण करणं.
म्हणजे लढाई, प्रशासन वगैरे.
हो, शत्रूंपासून रक्षण, अंतर्गत कायदा सुव्यवस्था राखणं, प्रशासकीय जबाबदारी सांभाळणं, प्रजेचं पालनपोषण करणं हे सगळं त्यांच्या कामाचा भाग होतं.
साहजिक आहे. यासाठी मग शौर्य, धैर्य, पराक्रम, नेतृत्व क्षमता, प्रसंगी कठोर निर्णय घेण्याची ताकद हे गुण आवश्यक असणार?
अगदी. यात फक्त शारीरिक बळ नाही तर धोरणात्मक विचार आणि न्यायबुद्धीची पण अपेक्षा होती. आणि ऐतिहासिक उदाहरणं तर आपल्या सगळ्यांनाच माहिती आहेत. प्रभू श्रीराम, अर्जुन, भीष्म पितामह आणि अर्थातच आपले छत्रपती शिवाजी महाराज.
बरोबर. ही सगळी क्षत्रिय गुणांची उत्तम उदाहरणं आहेत. आणि आजच्या काळात?
आज आपले सैनिक, पोलीस दल, प्रशासकीय अधिकारी जे समाजाच्या संरक्षणाची आणि व्यवस्थापनाची जबाबदारी घेतात, त्यांच्या कामात आपल्याला क्षत्रिय तत्वाचं आधुनिक रूप दिसतं.
ठीक आहे. ज्ञान आणि संरक्षण झालं. तिसरा वर्ण कोणता येतो?
तिसरा वर्ण आहे वैश्य.
ह्या वर्गावर समाजाच्या अर्थव्यवस्थेची आणि भौतिक गरजांची पूर्तता करण्याची मुख्य जबाबदारी होती.
म्हणजे व्यापार, शेती असं सगळं.
हो, शेती करणं, पशुपालन विशेषतः गोपालन, व्यापार उद्यम करणं, वस्तूंचं उत्पादन आणि वितरण, संपत्ती निर्माण करणं आणि अर्थव्यवस्थेला चालना देणं ही सगळी कामं यात येतात.
म्हणजे समाजाच्या पोषणासाठी आणि समृद्धीसाठी हा वर्ग खूप महत्त्वाचा होता. यासाठी कोणते गुण आवश्यक असतील?
प्रामाणिकपणे व्यवहार करणं, कष्ट करण्याची तयारी, व्यापारात धोका पत्करण्याची वृत्ती, हिशोबीपणा, व्यवहार चातुर्य आणि अर्थव्यवस्थेची चांगली समज हे गुण महत्वाचे होते.
हम्म प्राचीन काळी म्हणजे व्यापारी, मोठे शेतकरी हे सगळे यात आले.
बरोबर. आणि आजच्या संदर्भात बोलायचं तर?
आजचे शेतकरी, व्यापारी, उद्योजक, उद्योगपती, बँकर्स, अर्थतज्ज्ञ, जे कोणी वस्तू आणि सेवांच्या निर्मिती, वितरण आणि आर्थिक व्यवहारांमध्ये आहेत, ते सर्व एका अर्थाने वैश्यवर्णाचं कार्य करत आहेत. समाजाचं आर्थिक इंजिन चालवणारे लोक.
हे स्पष्ट झालं. आता राहिला चौथा वर्ण, ज्याबद्दल अनेकदा खूप चर्चा आणि गैरसमज दिसतात, शूद्रवर्ण.
हो, आणि या वर्णाचं महत्त्व समजून घेणं फार गरजेचं आहे असं मला वाटतं.
अगदी. शूद्रवर्णाचं मुख्य कार्य होतं सेवा पुरवणं. यात इतर तीन वर्णांना त्यांच्या कामात मदत करणं, शारीरिक श्रमाची कामं करणं, विविध प्रकारची कलाकुसर आणि हस्तकला करणं, कारागिरी करणं यांचा समावेश होता.
म्हणजे प्रत्यक्ष काम करणारे हात, कारागीर वगैरे.
हो, समाजाला आवश्यक असणाऱ्या अनेक सेवा या वर्गाकडून पुरवल्या जात होत्या. यासाठी कोणते गुण महत्वाचे मानले गेले असतील तर मेहनत करण्याची क्षमता, कामाप्रती निष्ठा, सेवाभाव आणि आपापल्या कामातील कौशल्य.
प्राचीन उदाहरणे.
विचार करा, रथ बनवणारे कुशल रथकार, लोहार, सुतार, कुंभार, विणकर, शिल्पकार हे सगळे शूद्र वर्णात गणले जात. त्यांच्या कौशल्याशिवाय आणि श्रमाशिवाय समाजाचा गाडा कसा चालणार?
बरोबर, त्यांचं योगदान पण तितकंच महत्त्वाचं होतं.
नक्कीच, इतर कोणत्याही वर्णांइतकंच मोलाचं.
आणि आजच्या काळात याचा संबंध कसा जोडता येईल? कारण सेवा हा शब्द खूप मोठा आहे.
बरोबर. आजच्या काळातले सर्व प्रकारचे कामगार, कारखान्यातले, शेतीतले, बांधकामातले, कुशल कारागीर, तंत्रज्ञ, इंजिनियर्स जे प्रत्यक्ष वस्तू बनवतात किंवा यंत्रणा चालवतात, विविध सेवा पुरवणारे कर्मचारी, कलाकार, खेळाडू जे कौशल्याने समाजाची सेवा करतात, हे सगळे एका व्यापक अर्थाने शूद्र वर्णाच्या कार्याचं प्रतिनिधित्व करतात. त्यांच्याशिवाय आधुनिक समाजाची कल्पनाच करता येत नाही.
हे चार वर्णांचं विवरण ऐकल्यावर एक गोष्ट अगदी स्पष्ट होते की प्रत्येकाची भूमिका समाजासाठी आवश्यक होती. कोणी एक नसला तरी अडचण झाली असती.
नेमका हाच मुद्दा, हा सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे.
मूळ चातुर्वर्ण्य संकल्पनेचा उद्देश समाजात श्रेष्ठ कनिष्ठ असा भेद करणं हा नव्हताच.
नव्हता.
अजिबात नव्हता. उलट प्रत्येक वर्गाचं काम हे समाजासाठी तितकंच गरजेचं, तितकंच महत्वाचं आणि तितकंच सन्मानाचं मानलं गेलं होतं. हे परस्परावलंबनाचं एक सुंदर तत्व होतं.
हो, म्हणजे सगळे एकमेकांवर अवलंबून. ब्राह्मण ज्ञानासाठी, क्षत्रिय संरक्षणासाठी, वैश्य अर्थव्यवस्थेसाठी आणि शूद्र प्रत्यक्ष सेवा आणि निर्मितीसाठी. कोणी एकटा समाजाला पूर्ण करू शकत नव्हता.
अगदी. यालाच आधार म्हणून स्रोतांमध्ये समाजाची तुलना एका रथाशी किंवा गाडीशी केलेली आहे.
अच्छा.
हो, जशी गाडीला चार चाकं लागतात आणि चारीही व्यवस्थित असतील तरच गाडी चालते, तसंच समाजाची गाडी चालण्यासाठी या चारही वर्णांचं योगदान आवश्यक आहे. एकाही चाकाशिवाय समाजाचा तोल बिघडतो. सगळ्यांनी मिळूनच समाजाला पुढे न्यायचं हा विचार होता.
हे मूळ तत्वज्ञान ऐकायला खूप आदर्श आणि समतावादी वाटतंय. पण मग आज जी आपण जातीव्यवस्था पाहतो, जिथे जन्म हाच आधार बनलाय, जिथे उच्चनीचतेची भावना आहे, अस्पृश्यता आहे, हे सगळं कसं आलं? हे तर मूळ संकल्पनेच्या एकदम विरुद्ध दिसतंय.
हा खरंच खूप महत्वाचा आणि दुःखद मुद्दा आहे. झालं असं की काळ बदलत गेला तसा मूळ संकल्पनेतला गुण आणि कर्माचा निकष मागे पडत गेला.
आणि त्याची जागा जन्माने घेतली?
जन्माने घेतली. ही प्रक्रिया नक्की कशी घडली यावर वेगवेगळी मतं आहेत, पण परिणाम स्पष्ट आहे. जी व्यवस्था लवचिक होती, व्यक्तीच्या क्षमतेला वाव देणारी होती, ती बंदिस्त आणि जन्मावर आधारित झाली.
म्हणजे ब्राह्मणाच्या घरी जन्माला म्हणजे तो ब्राह्मणच, मग त्याच्यात ते गुण असोत नसोत, आणि शूद्राच्या घरी जन्मलेल्याला कितीही क्षमता असली तरी वरच्या वर्णाचं काम करण्याची संधी नाकारली जाणार, असं झालं.
दुर्दैवाने अगदी तसंच झालं. ही जन्माधारित व्यवस्था समाजात घट्ट रुजली आणि यातूनच मग जातीभेद, उच्चनीचता, एका जातीला श्रेष्ठ मानणं आणि दुसऱ्यांना कनिष्ठ लेखणं आणि त्यातूनच पुढे अस्पृश्यतेसारख्या अमानुष विकृती समाजात आल्या.
हम्म.
हे लक्षात घेणं फार महत्वाचं आहे की हा मूळ चातुर्वर्ण्य संकल्पनेचा भाग नव्हता, तो नंतरच्या काळात झालेला एक मोठा गैरसमज किंवा बदल होता, ज्यामुळे समाजाची खूप हानी झाली.
म्हणजे मूळची गुणवत्तेवर आधारित सामाजिक विभागणी, तिचं रूपांतर जन्मावर आधारित सामाजिक स्तरीकरणात झालं. पण मग आजही या मूळ गुणकर्मावर आधारित संकल्पनेचे काही महत्त्व आहे का? आजच्या जगात ती कुठे लागू पडते?
मला वाटतं नक्कीच लागू पडते, फक्त आपण त्याकडे कदाचित त्या दृष्टिकोनातून बघत नाही. आपण जर आजच्या आधुनिक समाजाकडे आणि व्यवसायांकडे पाहिलं तर हीच गुणकर्मावर आधारित विभागणी आपल्याला वेगळ्या रूपात दिसते.
जसं आपण मगाशी प्रत्येक वर्णाची चर्चा करताना आधुनिक उदाहरणे पाहिली त्याप्रमाणेच.
हो, तेच पुन्हा एकदा एकत्र पाहूया. जे लोक ज्ञान, शिक्षण, संशोधन, वैचारिक नेतृत्व यात आहेत, शिक्षक, वैज्ञानिक, विचारवंत, ते एका अर्थाने प्राचीन ब्राह्मण वर्णाचं कार्य करत आहेत.
बरोबर.
जे संरक्षण, कायदा सुव्यवस्था, प्रशासन, व्यवस्थापन यात आहेत, सैनिक, पोलीस, प्रशासक, ते क्षत्रिय वर्णाच्या कार्यात्मक भूमिकेत आहेत.
हं.
जे व्यापार, उद्योग, शेती, अर्थकारण सांभाळतात, व्यापारी, उद्योजक, शेतकरी, बँकर्स, ते वैश्यवर्णाच्या कार्यात्मक भूमिकेत आहेत.
आणि
आणि जे प्रत्यक्ष श्रम करतात, सेवा देतात, वस्तू बनवतात, कला सादर करतात, तांत्रिक कामं करतात, कामगार, तंत्रज्ञ, इंजिनियर्स, कलाकार, ते शूद्र वर्णाच्या कार्यात्मक भूमिकेत आहेत.
याचा अर्थ असा की आजच्या काळात वर्ण म्हणून नाही, पण व्यवसाय, कौशल्य आणि समाजातील भूमिकेनुसार झालेली एक नैसर्गिक विभागणी म्हणून याकडे पाहता येतं. जिथे जन्माला महत्त्व नाही, तर व्यक्ती काय करते आणि तिच्यात कोणती क्षमता आहे याला महत्त्व आहे.
निश्चितच. आणि महत्वाचं म्हणजे या आधुनिक विभागणीतही समाजाला या सगळ्या कार्यांची आणि लोकांची गरज आहे. वैज्ञानिकांइतकीच कुशल कामगारांची गरज आहे, उद्योजकांइतकीच सैनिकांची गरज आहे.
म्हणजे तो मूळ संकल्पनेतला परस्परावलंबनाचा आणि प्रत्येक कामाच्या समान महत्त्वाचा विचार आजही लागू होतो.
अगदी, तो आजही तितकाच खरा आहे.
खरंच, या चर्चेतून चातुर्वर्ण्य संकल्पनेकडे पाहण्याचा एक पूर्णपणे वेगळा आणि अधिक स्पष्ट दृष्टिकोन मिळाला. मूळ विचार काय होता आणि नंतर त्यात कसे बदल झाले हे समजलं.
अगदी. जर आपल्याला याचा सारांश काढायचा झाला तर आपण म्हणू शकतो की मूळ चातुर्वर्ण्य संकल्पना ही गुण आणि कर्मावर आधारलेली एक सामाजिक व्यवस्था होती.
हम्म.
तिचा उद्देश समाजाचं कार्य सुरळीत चालवणं हा होता. यात समानता आणि परस्परावलंबन या मूल्यांना महत्वाचं स्थान होतं. कोणीही जन्माने लहान किंवा मोठा नव्हता.
समाजाच्या रथासाठी प्रत्येकाचं योगदान महत्त्वाचं मानलं गेलं होतं.
अगदी. आणि ते कुटुंबाचं उदाहरण तुम्ही म्हणालात तसं ते परत आठवतं.
हो, ते सुरुवातीला तुम्ही म्हणाला होता.
एका घरात जसं प्रत्येक सदस्य, आई, वडील, मुलं, आजी, आजोबा, आपापल्या परीने वेगळी पण महत्वाची भूमिका बजावतो आणि त्यातूनच ते कुटुंब चालतं. कुणाच्याही कामाला कमी लेखता येत नाही.
बरोबर.
अगदी तसाच दृष्टिकोन प्राचीन समाजाने या वर्णव्यवस्थेच्या मूळ रचनेमागे ठेवला होता असं दिसतं. प्रत्येकाचं काम वेगळं पण समाजासाठी आवश्यक.
खूपच छान पद्धतीने हे सगळं उलगडलं गेलं. मूळ संकल्पनेची स्पष्टता आणि नंतरचे बदल या दोन्ही गोष्टी समजून घेणं महत्त्वाचं आहे.
हो, कारण नकळतपणे आजही आपण समाजात विविध कामांना आणि कौशल्यांना कमी अधिक महत्त्व देत असतो.
खरंय.
मूळ संकल्पना मात्र सगळ्या कामांच्या समान मूल्यावर जोर देत होती हे विसरून चालणार नाही.
अगदी सहमत. आणि याच विचारातून ऐकणाऱ्यांसाठी एक प्रश्न मनात येतोय, ज्यावर विचार करायला हवा.
कोणता प्रश्न?
की जी मूळची गुण आणि कर्मावर आधारित तुलनेने लवचिक अशी ही सामाजिक विभागणी होती, ती कालांतराने इतकी घट्ट, जन्मावर आधारित आणि विषम कशी झाली असावी? त्यामागे समाजाच्या कोणत्या गरजा, कोणत्या धारणा किंवा कोणत्या शक्ती असतील?
हम्म, हा महत्वाचा प्रश्न आहे.
आणि त्याहूनही महत्त्वाचं म्हणजे आजच्या या आधुनिक जगातही आपण खरोखरच सर्व प्रकारच्या कामांना आणि कौशल्यांना समान महत्त्व आणि आदर देतो का? की नकळतपणे आजही आपल्या मनात ते श्रेष्ठ कनिष्ठचे निकष कुठे ना कुठे शिल्लक आहेत?
खरंच, हा आत्मपरीक्षण करायला लावणारा प्रश्न आहे. मूळ उदात्त तत्वज्ञान आणि त्याचा नंतरचा प्रवास या दोन्हीतून आपल्याला आजही खूप काही शिकण्यासारखं आहे.